नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's_Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम वेगळा पदार्थ बनवणार आहे. आप्पे तर आपण डाळ तांदळाचे आप्पे सतत खातो, तर आता आपण बाजरीच्या पिठाचे आप्पे करणार आहे. हे बघा साहित्य: कोथिंबीर, कांदा बारीक चिरलेला, हे लसण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेला आहे आणि एक चमचा लिंबूचा रस, बेकिंग सोडा आणि हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. एक बारीक वाटीच बेसनचं पीठ घातलं आहे. बाजरीचं पीठ आपणाला जास्त घ्यायचं आहे. चला तर मग आपण आधी पीठ भिजवून घेऊया. आता हे बाजरीच्या पिठामध्ये आपण हे बेसनचं पीठ मिक्स करूया आणि हे आता बाकीचे साहित्य, कोथिंबीर, हे लसण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे मी आणि हा कांदा बारीक चिरलेला, हे सर्वच आपण पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात टाकूया एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा टाकायचा आहे आपल्याला. हे पहा, असं क्रश करून टाकू थोडंसं. हे पहा ओवा. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून आपण आता भिजवून घेऊया. हे बघा, पीठ अशा पद्धतीने भिजवलंय मी आता. आता याच्यात आपणाला एक अर्धी वाटी रवा टाकायचा आहे. रवा ऑप्शनल आहे, रव्याच्या बदली आपण तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल. हे अर्धी वाटी रवा आणि मीठ. आता हे मस्त भिजवून आपण एक 15 मिनिट ठेवून घेऊया. आणि आता लिंबू आणि बेकिंग सोडा हे आपणाला करते वेळेसच टाकायचं आहे, त्याच्यामुळे हे पीठ आपण 10-15 मिनिट असंच भिजवून घेऊया. हे बघा, आता 15 मिनिट झालं हे पीठ भिजवून आपण आता याच्यात टाकायचं आहे आपणाला हे लिंबूचा रस आणि एक चमचाभर खायचा सोडा. हे पहा, आता हे आपण मस्त हलक्या हाताने असं हलवून घेऊया, जे पीठ हलकं होतं आणि आप्पे छान फुगतील आणि मऊसूत होतील. हे असं एकाच साईडनं फिरवून घ्यायचं आपण पीठ, मस्त हलकं होतं पीठ हे, एकदम इडलीच्या पिठासारखं.
आपण ज्वारीचे आप्पे पण बघितले, म्हणजे तांदळाचे आणि डाळीचे पण बघितले. आता हे बाजरीच्या पिठाचे नवीन प्रकारे करून बघा तुम्ही पण. हे बघा, आप्पे पात्र ठेवलं आहे आता गॅसवरती आपण. आता ह्या सर्व ह्याच्यामध्ये आपण तेल सोडून घेऊया मस्तपैकी, म्हणजे खाली आप्पे चिकटणार नाहीत. आता हे पीठ आपण आप्पे पात्रात टाकून घेऊया. आधी पूर्ण साईडचे टाकायचं, मग मधले टाकायचं, कारण मधल्या साईडला आप्पे पात्र जास्त तापलेलं असतं, त्याच्यामुळं करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आधी साईडचे टाकून घ्यायचं सर्व. चला बघूया आता आपले आप्पे झालेत का. हे पहा किती छान फुगलेत. तर आता आपणाला हे पलटून घ्यायचं आहे. हे बघा आपले किती छान फुगलेत आप्पे. आता असं सर्व पलटून घेऊया. हे बघा खरबूज कलरचे भाजून घ्यायचं. हे पहा किती छान झाले. सर्व आप्पे आपण असंच करून घेऊया. हे बघा फुगलेत पण सुंदर. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे. खायला खूप टेस्टी लागतात फ्रेंड्स, तुम्ही पण करून बघा. चला आपले आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. हे बाजरीचे आप्पे आहेत. हे बघा किती छान झालेले आहेत, किती छान फुगले आहेत. हे बघा जाळीदार एकदम. आपण डाळ तांदळाचे तर आप्पे सतत खातो, ह्यावेळेस तुम्ही हे बाजरीच्या पिठाचे आप्पे करून बघा. हे बघा किती छान झालेत, मधून पण असं लुसलुशीत. हे पहा किती छान बनलेत. तुम्ही पण माझ्या पद्धतीनं बाजरीच्या पिठाचे आप्पे करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फेसबुक पेजला फॉलो पण करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे पहा किती छान झालेत आप्पे. कसं झालेत वैदू?
छान.
हे पहा फ्रेंड्स किती छान आप्पे आहेत. हे संध्याकाळच्या टायमाला किंवा नाश्त्याला सुद्धा करायला खूप छान. सकाळी सकाळी गडबडीच्या टायमात आपण बाजरीचे आप्पे केलं तर उलट पौष्टिक पण आणि पुन्हा नंतर मुलांना आपण डब्यात देऊ शकता. तर ह्या पद्धतीने करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.